नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधून बोलत आहे. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये चुकीच्या चुकीचे कामं केले जातात, चुकीचा विचार केला जातो आणि तो इन्क्रीज केला जातो, वाढवला जातो. पूर्वी असं नव्हतं मित्रांनो. म्हणून पूर्वीचे लोक जास्त दिवस जगायचे, सुखी होते आणि लोकसंख्या पण कमी होती. फार विचार वेगळे होते आणि कारण विचारावर कर्म असतं आणि कर्मावर फळ मिळतं. आता बघा, आपल्याला पैसे लागणार तरी ठेवले जात नाहीत आणि पैसे ठेवा म्हणणाऱ्या माणसालाच आपण पळवून लावतो आणि आपल्याला वाटतं की आपण फार मोठं पराक्रम गाजवला. काही लोक फोन उचलत नाहीत, काही लोक नुसतं तारखा देतात. मित्रांनो, रिजेक्शन तुम्ही तुम्हाला करताय, रिजेक्ट आम्हाला नाही. लक्षात घ्या, यमराज काय तुम्हाला सांगून येतो का? किंवा डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज तुम्हाला सांगून येतात का? कधी एंट्री मारणार नाही माहीत नाही आणि त्यावेळेस तुम्ही काय करणार? बरेच लोक म्हणतात पैसे नाही, बरोबर मान्य करतो पैसे नाही, पैसे जमावे लागतात मित्रांनो, पैसे नाहीत असं नाही. ज्यावेळेस आपण हॉस्पिटलमध्ये जातो त्यावेळेस पैसे नाही असं म्हणतो का? पेट्रोल पंपावर गेल्यावर पैसे नाही म्हणतो का? किराणा दुकानात गेल्यावर पैसे नाही म्हणतो का? रॅशनच्या दुकानात गेल्यावर असं म्हणतो का? आणि म्हणा काय होईल बघा. कारण काय होतं, आपल्याला ही गरज फ्युचर नीड असल्यामुळं आज ही गरज नाही आणि आपण त्याला टोलवाटोली करतो. जसं फुटबॉलला आपण कुणीही मारतं आणि ती कुठेही जातं, त्याला घ्या, त्याला दिशाहीन असतं. कारण बॉलला किक मारल्यानंतर बॉल कुठं जाईल हे सांगतायत. तसे आपली जीवनाची अवस्था केली आहे, आपणच केली आहे. आपणच आपल्याला किक मारतो, फक्त वाटतंय दुसऱ्याला मारले. जसं आबाळ टेकल्यासारखं वाटतंय, टेकलंय का? बड्डे म्हणतो आपण, बड्डे आहे का? तसं आपल्याला काय, तुम्हीच तुमच्यावर अन्याय करून घेता, अत्याचार करून घेता आणि परत म्हणता हे कसं काय घडलं. मित्रांनो, विचार करा ना, तुम्हाला पैसे लागणार तरी ठेवत नाही. पैसे कमवणे आणि संपवणे हा उद्योग जर चालला असेल तर एक दिवस पैसे कमवायचा पिरियड पण संपून जाईल किंवा डिसेबिलिटी, डेथ देव न करो कुणाच्या आयुष्यात अशा घडून येणं आल्या तर तुम्हाला किती वाईट दिवस येतील कल्पना पण तुम्ही करणार नाही. काही लोकांना असं सांगितलं तर म्हणतात असं बोलू नका, आणि प्रत्यक्ष घडल्यावर काय करणार तुम्ही? बरेच लोकांच्या आम्हा आम्हाला प प्रतिक्रिया येतात, असे सांगू नका म्हणतात. अहो मित्रांनो, प्रॅक्टिकल घडल्यावर काय करणार? कारण विचार एखादी गोष्ट बोलल्यानं होत नसते, हे अंधश्रद्धा आहे, श्रद्धा नाही. श्रद्धा आणि अंधश्रद्धा ह्याच्यातला फरक कळायला पाहिजे. अज्ञान आहे. आता मला सांगा, एखाद्या आपण कल्पना करायला काय हरकत, कारण कल्पनेतनंच सगळं काही चांगलं होत असतं. चांगल्या वाईट विचाराचा करून प्लॅनिंग केलं तर तुम्हाला जसं गाडीला ब्रेक का लावलेत, मग लावू नका ना ब्रेक. ॲक्सिडेंट होते म्हणून भीतीपोटी ब्रेकच लावू नका. बिना ब्रेकच्या गाड्या चालवा, काय होईल बघा. घराला कुलप लावू नका. मित्रांनो, काय असते, आपल्याला स्वच्छ विचार आणि खरे विचार पटले पाहिजेत नाही, इम्प्लिमेंट पण महत्त्वाचं आहे. आता सगळ्यांना माहीत आहे, मी सांगतोय ते काय नवीन नाही. माहिती असून काय उपयोग आहे का? मग लोक अडचणीत काय येतात? आज बघा, हॉस्पिटलमध्ये बऱ्याच जाऊन बघा, पैसे ट्रीटमेंट घ्यायला पैसे नाहीत. आश्रमामध्ये जाऊन बघा, जगण्यासाठी पैसे नाहीत. मग आयुष्यभर काम केलं, गेलो कुठं? आपण जे घर, जागा, जमीन, प्रॉपर्टी, सोनं, चांदी, रिअल इस्टेट, म्युच्युअल फंड हे सगळं काही करतो, हे वाईट नाही, परंतु हे गॅरंटेड नाही, हे मा हे लक्षात घ्या. कारण जीवनात गॅरंटेड खर्च आहे, गॅरंटेड अन्न, वस्त्र, निवारा निवारा ह्यांच्या गरजा आहेत, त्या कधीच बंद न होणार आहेत आणि त्यासाठी न बंद होणारं उत्पन्न पाहिजे. जसं एल I C of इंडियाची life time money back policy आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम लाईफ लाँग रिन्युअल होतं. मला सांगा, एखादा प्रॉब्लेम आला फिजिकल तर तुम्हाला पॉलिसीच करता येत नाही, मग तुम्ही स्वतःला संकटात टाकताय.
आजकाल जवळपास असंच झालं आहे, बरेच लोक म्हणतात चांगले दिवस आहेत. मित्रांनो, चांगले दिवस अजिबात नाहीत, मी क्लिअर कट सांगतो. मग चांगले दिवस असते तर पगार का कमी मिळते आणि का पुरत नाही, मग का कर्ज काढावं लागतं? पुरावा आपल्यासमोर आहे ना. बरेच लोक म्हणतात आता दिवस खूप चांगले आहेत, लय सुधारणा झाली. दाखवा ना मला सुधारणा. प्रत्येकाच्या अकाउंटवर पैसे आहेत का? क्रेडिट कार्ड आहे लोकांकडं, कर्ज आहे, पैसे आहेत का सेविंगला? बरं मला सांगा, तुम्ही आज सशक्त आहे, तुमचे पार्ट चांगले आहेत, ही पार्ट अशीच राहतील सांगता येते का? निसर्गाचा नियम आहे ना. आपण एखाद्या गाडी जुनी जसं जसं होईल तसं तिचं ती गाडीचे पार्ट कमजोर होतात का स्ट्रॉंग होतात मला सांगा. आपल्या तसंच आहे, पण गाडी ज्यांनी बनवली ती फॅक्टरी आहे ना, आपली फॅक्टरी आहे का? आणि फॅक्टरी असते तर हातपाय बदलून दुसरे हातपाय लावले असते, माणसाला माणूस मेला नसता, त्याचं त्याला परत आयुष्य लावलं असतं. असं होतं का कधी? आपण निसर्गाच्या आधारित प्लॅनिंग केलं पाहिजे. आपण निसर्गाला कुठं निसर्गाच्या आधारित करत नाही, निसर्गाच्या अपोजिट करतो आपण. म्हणजे चांगलं आहे त्याला वाईट आहे आणि वाईट आहे त्याला चांगलं आहे, आपण अशी भूमिका घेतो. मित्रांनो, आपणच आपल्याला चकवाचकवी, फसवाफसवी आणि टोलवाटोलवी करतो आणि आयुष्य आपण बॉलसारखं असं फिरत राहतं. कोणीही लाथ मारतं आपल्याला आणि आपण कुठेही जाऊन पडेल आपल्याला माहिती नाही. म्हणजेच आपल्याला आपलेच मुलंसुद्धा लाथ मारतील. कारण तसं जर तुम्हाला पुरावा पाहिजे असेल तर आश्रमामध्ये जावा. गोलमाल केलं जातं, सत्य सत्याची जागा असत्य घेतं आणि ते जोरात वाढतं. बघा ना आता खोट्या गोष्टीला किती ऊत आलेलं आहे आणि ते खरं आहे म्हणून पटवायचा प्रयत्न केला जातो. मित्रांनो, खरं खोटंच हे लोकांना कळणं झालं आहे. आम्ही जातो मार्केटमध्ये फिरतो तर बचत करा म्हणलं की त्यांना वाटतं की ह्यांचंच फायदा आहे, जणू काय ह्यांच्याच नावावर पैसे भरायचे. आता कोरोना पिरियडमध्ये बऱ्याच लोकांनी पॉलिसी पण केल्या, रिन्यू केल्या आणि आता पॉलिसी बंद करून टाकल्या. मित्रांनो, काय आपण आपल्यावर कटकारस्थान रचतोय. जसं दहशतवादी लोक काय करतात, वेगवेगळ्या कारवाई करतात ना लपून छपून, आपण ते जाहीरपणे करतो, आपल्यावर अत्याचार करतो. चांगल्या गोष्टी आपण करत नाही म्हणजे आपण अडचणीत येणार का फायद्यात येणार मला सांगा. जेवण नाही केल्यावर नुकसान होतं का फायदा होतो? गाडीत पेट्रोल टाकल्यावर गाडीत फायदा होतो का नुकसान होतं? घराला कुलूप न लावता जर बाहेर गेलो तर आपण फायदा होईल का? आता मला सांगा, ह्या ज्या सेक्युरिटीची साधनं आहेत, भारत देशसुद्धा संरक्षण खात्या खात्यावर एवढा खर्च करतं सेक्युरिटीसाठी ना, तिथं प्रोडक्शन नसतं, प्रोडक्शन वेगळं, सेक्युरिटी लाईन वेगळी. तर आपल्याला सेक्युरिटी पण मिळते आणि आपल्याला इन्कम पण मिळतं ना एल आय सीच्या पॉलिसीमध्ये. मग काय प्रॉब्लेम काय? परत लिक्विडिटी आहे, वापरायला पण मिळतात. सगळंच चांगलं आहे, फक्त मनाला पटणं आणि टिकवणं ह्या दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. चांगल्या गोष्टी कळवून उपयोग होत नाही, त्या टिकवाव्या लागतात, कराव्या लागतात आणि सातत्याने कराव्या लागतात. जसं जेवण रोज करतो का नाही आपण, नाही जेवण करा बघा काय होईल, घराला कुलूप लावू नका, घर उघडं ठेवून जावा काय होईल बघा. शिक्षण घेऊ नका, शाळा कॉलेजमध्ये कशाला जाता, पैसे कशाला खर्च करता, तिथं गॅरंटी कसलीच नाही. मला सांगा, एज्युकेशन फील्डमध्ये गॅरंटी नाही. आपण जी वकिलाला पैसे देतो तिथं तुमच्या निकालाची तुमच्यासारखा निकाल लागेल गॅरंटी का? मग का पैसे देता? डॉक्टरकडे जातो आपण, ट्रीटमेंट घेतो, गॅरंटी आहे का?
एक रुपयाची जरी आपल्याला डोकंदुखीची गोळी आणली तर त्याचीसुद्धा गॅरंटी मिळत नाही. आणि जर तुम्हाला त्याचा प्रॅक्टिकल बघायचं असेल, तुम्ही मेडिकल स्टोअरमध्ये जावा आणि म्हणावं हे जर माझं डोकं दुखायचं नाही थांबलं तर तुम्ही मला एक रुपये परत द्या, तो काय म्हणेल बघा. आणि महागाईचं सांगतो तुम्हाला, आज एकशे पाच रुपये लिटर पेट्रोल आहे, पन्नास होते का नाही? गाडीची किंमत एक लाख आहे, पन्नास हजार होती का नाही? मला सांगा, महागाई झपाट्यानं वाढते, त्याला तुम्ही कसं कव्हर करणार? तुम्ही चुकीचे जर कामं केले, पैसे कमवणे आणि खर्च करणे हा उद्योग चाललेला आहे आणि ठेवायचं चुकीच्या ठिकाणी. आता मला सांगा, मी कुठलीही गुंतवणूक वाईट नाही, एक सांगतो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, परंतु त्या गुंत गुंतवणुकीमध्ये गॅरंटी आहे का? इन्क्रीज इन्कम आहे का? वेळेला मिळतं का? हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण वेळेला वेळेला फार महत्त्व असतं मित्रांनो. जसं एखाद्या विद्यार्थ्याला एक मार्क कमी पडला तर त्याला त्या वेळेचं महत्त्व विचारा, एखाद्या विधवेला विचारा वेळेत काम न केल्यामुळे काय होतं ते. एखाद्या माणसाची एखाद्या गावाला जायची आणि ट्रेन चुकली, त्या त्याला विचारा वेळेचं महत्त्व. म्हणजे वेळेचं महत्त्वच राहिले नाही, वेळ वाया घालवणे हा प्रकार चालू आहे आणि चांगलं ऐकायची भूमिका राहिली नाही. आता नवीन जनरेशनमध्ये थोडंफार शिकलेले आहेत मुलं, ते तर अजिबात ऐकत नाहीत. एल आय सीची पॉलिसी म्हणल्यावर त्यांना तर ते वेगळंच वाटतं काहीतरी आणि प्रायव्हेटच्या पॉलिसी करतात. आता मला सांगा, एल आय सीच्या पॉलिसीला सरकारची गॅरंटी आहे, मग तुम्ही सरकारी नोकरी का मागता? मग सरकारी नोकरी मागू नका ना. सरकारी नोकरी पाहिजे आणि सरकारी पॉलिसी नाही पाहिजे. आता मला सांगा, जगभर, भारतभर काय जगभर असे असा प्लॅन कोणाकडेच नाही. मला सांगा, तुम्ही भरलेला प्रीमियम रिफंड होतो आयुष्यभर. आपण भरतो पंधरा वर्षांनी, आयुष्यभर पैसे परत मिळतात. एवढंच नाही, आपण जे पंधरा वर्षे भरले ते वाढत जातात. एवढंच नाही, तुम्हाला लाईफ टाईम रिस्क कव्हरेज मिळतं, वाढत जातं. आता मला सांगा, एखादी पॉलिसी बंद पडली तर मेडिकल करावं लागतं, पॉलिसी चालू होईल सांगता येत नाही, आणि ती चालू झालेली पॉलिसी कधी तर बंद होते, कारण लिमिटेड पिरियडचं रिस्क कव्हरेज आणि बोनस असतं ना. इथं अनलिमिटेड आहे, मग चालू आहे त्याचा फायदा घेतला पाहिजे ना. नळाला पाणी असतं दोन तास, आपण भरलं पाहिजे का नाही? नाहीतर काय होईल? आता बरेच लोकं काय करतात, नळाला पाणी असतं, नळा बंद करणार आणि ड्रममधलं पाणी वापरणार, असं चाललेलं आहे, हेच चाललेलं आहे. म्हणजे कसं, पैसे कमवायचे आणि संपवायचे, तेच नाही कर्ज काढून संपवायचे. म्हणजे काय, तुम्ही कमवलेलं तर संपताय, परत कर्ज काढून खर्च करताय, म्हणजे काय? जसं दोन तास नळाला पाणी येतं, आपण काय करायला पाहिजे, ड्रम भरू भरू ठेवायला पाहिजे ना, कारण परत चोवीस तास पाणी लागणार आहे. तर बरेच लोकं काय करतात, नळ बंद करतात, दोन तासातच थोडं पाणी घेणार आणि ड्रममध्ये जे भरलेलं आहे पहिले ते वापरतात. तसंच आहे ना, तुम्ही कमवलेले पैसे संपवताय आणि कर्ज काढून पैसे संपवताय. मित्रांनो, हे घातक आहे. कलियुगामध्ये दोन तुम्हाला अशी शस्त्र आहेत, एल I C of इंडियाची इन्कम पॉलिसी आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम, हे दोन्ही घ्या. तुम्ही जर हे प्लॅन घेत नसाल तर तुमचा पराजय शंभर टक्के झाला, आजच सांगतो मी. भविष्य काय बघायची गरज नाही, तुम्ही अडचणीत याल शंभर टक्के. आणि त्याचं जर उदाहरण बघायचं तर तुम्ही आश्रमामध्ये जावा, मेडिक हॉस्पिटलमध्ये जावा, त्या लोकांना विचारा.
ते लोक आपले चुका मान्य करतात आणि विसरून पण जात आहेत. कोरोनामध्ये बऱ्याच लोकांनी पॉलिसी काढल्या, ते बंद बी केले आणि आता नवीन काढत नाहीत. आपण काय होतो, अलर्ट होतो आणि लगेच आपण माघार पण घेतो. सतत अलर्ट पाहिजे. जसं ड्रायव्हिंग करताना सतत आपण लक्ष दिलं पाहिजे ना पुढे, का नाही? सगळं गाडी चांगली असते, गाडीचे ब्रेक असतात, सगळं असून एवढं असून सतर्क बघावं लागतं ना. जसं मी नेहमी म्हणतो, स्किल पाहिजे माणसाकडं, वेळेचं महत्त्व, स्किलचं महत्त्व आणि मेहनत, ह्या तिन्ही गोष्टी पाहिजेत आणि ब्रँडेड पाहिजेत. वेळ पण दिला पाहिजे, योग्य वेळेत काम केलं पाहिजे, मेहनत पण केली पाहिजे आणि स्किलनं पण केलं पाहिजे. तिन्ही गोष्टी तुम्ही डेव्हलपमेंट नाही केलं तर काही फायदा होत नाही. वेळेला काम नाही केलं तर काही फायदा होत नाही. तुम्ही मेहनत नाही केलं तर आताची पिढी तशीच आहे, कष्ट करायला नको वाटतं, नुकसान. परत वेळ, मेहनत आणि आपण कमवलेले पैसे बचत केले पाहिजे. अधिक माहितीसाठी मला फोन करा. Life time money back policy घ्या आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम घ्या. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. Okay, thank you.